नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे हिंगोलीला, मुक्काम वैजापूर, तालुका न हिंगोली, जिल्हा हिंगोलीत. नरसी नामदेवाची जी आहे तिथून जवळच आहे. आणि ह्या व्यक्तीला तुम्ही ओळखतात, हे आहे आकाश डांगे. कृषी मंथन नावाचं जे युट्यूब चॅनल आहे, माझे मित्र आहेत आणि त्यांचं शेतीविषयक खूप चांगलं काम आहे. आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, म्हणजे तंत्रज्ञान वगैरे वापरतात आणि खूप चांगल्या गोष्टीत लोकांना लोकोपयोगी साहित्य पण देतात. म्हणजे मग त्याच्यात ते टॉर्च असो, सोलारच्या काही गोष्टी असो किंवा पंप असो, ताडपत्र्या वगैरे. त्यांनी केलंय काठेवाडी शेळीपालन. म्हणजे तीस काठेवाडीच्या शेळ्या, सत्तावीस शेळ्या एक बोकड आणलाय आणि काठेवाडी निवडली कारण डोक्यामध्ये पहिल्यापासून होती. तर मुद्दाम मी येऊन एक सेल्फी व्हिडिओ करतोय. मी आकाश भाऊची एक डिटेल मुलाखत घेतली की ह्या व्यवसायाकडे कसे उडाले, काय अडचणी आल्या, सुरुवात कशी केली, शेळ्या कुठून आणल्या, कसं. तो व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ संपल्यावर पाहायला भेटेल, चॅनलवर गेल्याच्या नंतर आहे, मुलाखत आहे पद्धतशीरपणे. मी आता तुम्हाला फिरून दाखवतो हे आकाश भाऊनी इथं काय काय केले. बघा, त्यांचा संत्र्याचा बाग आहे, सहा एकर संत्र्याचा बाग आहे आणि ह्या बागेमध्ये त्यांना खत किंवा बाहेरून लेंडी खत खत वगैरे आणायची जास्त परेशान होले म्हणून शेळ्या आणल्यात काठेवाडीच्या. तुम्हाला विश्वास नाही बसणार, ह्या काठेवाडीच्या शेळ्यापासून रोज चाळीस लिटर दूध ते मार्केटला विकायला देतात. बघा, चार म्हशीवाला बी आज चाळीस लिटर दूध देऊ शकत नाहीये. सत्तावीस शेळ्यामध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस पिल्ले आहेत, सव्वीस पिल्ल आहेत आणि सव्वीस पिल्ल असून ते पाजून चाळीस लिटर दूध दोन्ही टायमाचं, म्हणजे सकाळचं वीस आणि सांच्यापरचं वीस.
सौ सव्वीस पिल्ल. तीन गाभण आहे.
तीन गाभण येतात, त्यात काही लागलेले आहेत, म्हणजे जवळपास वीस एक शेळ्याच दूध येत असतील.
हो,
मग तुम्ही म्हणता सर हे दूध येतंय कुठून एवढं? तुम्हाला लाईव्ह दाखवतो. दुपारचा टाइम आहे, सकाळी दूध काढाय, सांच्यापारी काढायचंय. तर आकाश भाऊ आम्हाला काही शेळ्या दाखवा, त्याची कास दाखवा म्हणजे कळन. आता ही काठेवाडीची शेळी आहे, ह्या शेळीची कास बघा, तुम्हाला इथं कास दिसायली. आता सध्या जर पिळली तर लिटर प्लस दूध आहे त्या शेळीला. एक एक शेळी नाही जरी म्हणलं तरी मला वाटतं दीड दीड दोन दोन लिटर दूध देते ना. आता ही दुसरी शेळी इथं, हिची कास बघा. म्हणजे अशा जर कास असतील तर तिथं शेळीला दूध का नाही ना.
ही दोन लिटर दूध देते.
ही दोन लिटर दूध देते ना.
हो हो.
ही ही वाली ही वाली बघा, हिची कास किती तंग झाली.
हिनं हो,
इथं पण जवळपास म्हणजे दुधासाठी महाराष्ट्रामध्ये काठेवाडी ही शेळी प्रसिद्ध आहे.
ही ही गरीबाची मुर्रा म्हैस सर.
मुरा म्हैस
<laughs> हे घ्या, हे ही दोन प्लस दूध देते, दोन.
तिचं दाखवा. बघा, ही ही कास आहे बघा.
हा, कास किती मोठी, हातावून अंदाज येईल ना. हे बघा, हातावून ही कास केवढी मोठी.
हा, आता ते सड केवढं आहे, ती कास केवढी आहे, ते जनावर का आहे. शेळ्या दोन दोन अडीच अडीच लिटर दूध देतात आणि ह्या सगळ्या शेळ्या आहेत काठेवाडी जातीच्या शेळ्या. महाराष्ट्रामध्ये काठेवाडी शेळीपालन खूप झपाट्यानं लोक करायला येतं. उस्मानाबादी आपलं काळं सोनं आहे, मटन मार्केटसाठी आणि बोकडाच्या मटणासाठी उस्मानाबादी प्रसिद्ध आहे. पण ज्या शेळ्या आहेत प्रत्येकाची वेगवेगळ्या जातीची खासियत आहे. काठेवाडी दुधासाठी प्रसिद्ध आहे, शरीर काटक आहे, रोगराईला लवकर बळी पडत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, सानेन पण दुधासाठी प्रसिद्ध आहे.
हो
आपल्याकडं सोजत, शिरोई, जमनापारी, बिटल बकरीसाठी प्रसिद्ध आहेत. आफ्रिकन बोरो बोर मधल्या काळात क्रॉसिंगसाठी प्रसिद्ध झाला. तसं दुधासाठी त्यांचं म्हणणं आलं की ज्यांना उस्मानाबादी शेळ्या करायच्यात किंवा ज्या ज्यांच्याकडे दुधाची अडचण आहे, तर आमच्याकडे पिलेला दूधच पुरत नाही, काही गोष्टी होतात, त्यानं चार पाच काठेवाडीच्या शेळ्या घ्यावा.
हो, घरगुती खायचे असेल दूध
घरगुती दूध काय चाळीस लिटर डेअरीला जर समजा सत्तावीस शेळ्यामधून दूध देतात म्हणल्यानंतर ही काय गोष्ट आहे. आणि इथं एकही सतिश रन्हेरच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला एकही गोष्ट आगावची किंवा भपाऱ्या नसतात, सगळ्या गोष्टी वस्तुस्थिती आहे.
आगावचे सांगून त्याच्यामध्ये काहीच नाही. हा जे आहे ते. आता ही शेळी सर, आता ही शेळी बघा, यातली एक दाखवतो क्वालिटी बघा.
चाळीस लिटर दूध जाते ही वाली. हा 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 इकडे
याच्या काशीवरूनच अंदाज लावायचा की दूध किती देते. ती कास पहा,
आता सध्या दोन लिटर दूध तिच्या काशामध्ये आरामात आरामात दोन लिटर दूध आहे. ती कास जवळून बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणजे एक अनुभव जर पाहायचा असेल तर हे हिचे सड येतं, केवढी मोठी कास आहे, लहान सहान मसडीची कास आहे.
हे बघा. हो,
आपल्याकडच्या साटापुरी म्हशी गावरान ज्या असतात तशी कास आहे.
आमच्याकडे स्वतः म्हैस आहे, ती दोन लिटर दूध देते एका टाइमला, गावरान म्हैस आहे.
हम्म
आता हे दोन अडीच लिटर ते लाजायसारखी गोष्ट आहे.
आणि हे अडीच लिटर नाही. हे बघा मुक्त संचार. आणि तुमच्याकडे भौगोलिक परिस्थिती कशी आहे त्याच्यानुसार शेळीपालन करा.
हो
आकाश भाऊनी शेळ्या आणण्याचं मुख्य कारण बागायती आहे. त्यांना इथं लेंडी खत खूप जास्त प्रमाणात पाहिजे.
हो
त्यांचं म्हणाल दोन लाखाच्या आसपास तुमचा खतावर खर्च होत होता.
हो, दरवर्षीचा
आता मुताडन लेंडा जर पडल्या तर तुम्हाला त्या गोष्टीत खर्च करायची गरज नाही.
नाही.
दुसरी गोष्ट, आजूबाजूला पूर्ण डोंगरपट्टा आहे आणि ह्या डोंगरपट्ट्यामध्ये शेळ्या मोकळ्या चरून येतात.
हो
दुसरी गोष्ट, त्यांचा अनुभव, त्यांनी फक्त सहा आणल्या होत्या सुरुवातीला, की ह्या संत्र्याच्या बागेच्या पान अजिबात ती खात नाही, म्हणून ह्या बागेमध्ये राहतातही एवढ्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली भर उन्हाळ्याच्या काळामध्ये मस्त शेळ्याच्या मध्ये पुन्हा बचबच वचवच अजिबात नाही.
हो,
ते आपल्या <laughs> आपल्या गावरान शेळ्यासारखं नाही, हे मसडीसारखं आहे, खाऊन आली की निवांत एका जागे उभी राहते.
आपल्या इतके टाइम थांबले नसते.
पिल्लेही सुंदर आहे, तुम्हाला पिल्ले दाखवतो. म्हणजे भौगोलिक परिस्थितीनुसार केलंय. दुधासाठी पाहिजे असेल काठेवाडी शेळी चांगली आहे. तुम्हाला बोकडं मटणासाठी जर द्यायची असेल, मार्केट चांगलं असेल तर गावरान उस्मानाबादी चांगला आहे. तुम्हाला बकरीसाठी बनवायचं असेल तर वेगवेगळ्या जाती आहेत. एकंदरीत आकाश डांगे जे की सहा लाख पावणे सहा लाख युट्यूबला त्यांचे सबस्क्रायबर आहेत, एवढा मोठा त्यांचा कृषी मंथनचा ब्रँड बिझनेस आहे. असे व्यक्ती जर शेळी पालनाकडे वळतायत आणि एक महिना झाला शेळीचा बारीक सारीक अभ्यास चालू आहे, तुम्हाला मुलाखतीमध्ये तुम्हाला कळेल, मी खूप सुंदर पद्धतीने त्यांची मुलाखत घेतली. एक महिना झाला अभ्यास करायला, मग तुम्हाला काय अडचण आहे हो? आजही आपल्या खेड्यापाड्यामध्ये जवळपास पाच पन्नास लोक एकलपाई दुकलपाई शेळ्या सांभाळतात आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या शेळी पालनातल्या आपल्या कुटुंबासाठी हातभार लावतात. हे बघा, कोणताही एक व्यवसाय करून उपयोग नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलं ना तर दारामध्ये प्रत्येकाच्या कोंबडी शेळी आणि जर्शी गाय पाहायला भेटते आणि आपल्या इकडे काय आहे?
हो ना, हो.
काहीच नाही. म्हणून एकदा विचार करा, अशी लोक जर समजा दहा वीस दहा वीस शेळ्या आणून संगोपन करताय, तुम्हाला काय धाड भरली का? करा की थोडा दोन पैशाचा खर्च, इकडे तिकडे पैसा लावूस तर.
गावात फिरल्यापेक्षा आणि आगाऊचे मोबाईल पाहण्यापेक्षा हे करून पाहण्यात काय अर्थ मत.
हा, आणि लाज बाळगायची नाही, शेळी पालनामध्ये लाज बाळगायची नाही. हा माणूस एवढा मोठा आहे, मी सरकारी नोकरीला असून आम्ही शेपुड्या वळायलो तर तुम्हाला काय लाज आहे?
<laughs> ही गोष्ट
लोक म्हणले मधल्या काळात सोयरीक येईना सर शेपुड्यामुळं. कोण तुमची शेळी पालनामुळे सोयरीक नाकारली मला नंबर द्या, मी सांगतो शेळीचं उत्पन्न काय आहे ते.
पण त्याला अनुभवच नाही ते पुढच्या माणसाला.
पंचवीस शेळ्या घेऊन जाणारा माणूस, पंचवीस तीस शेळ्या घरी त्याचे पन्नास पिलू, एक एकराची संपत्ती रस्त्याने घेऊन फिरायला ते माणूस, सात आठ लाखाचं धन आहे ते.
ही गोष्ट खरी आहे. हो,
कोण कमी लेखते मला सांगा बरं तुम्हाला. म्हणून अजिबात कमी नाही, धंद्याला लाजायचं नाही. ते एक शाहरुख खानचा डायलॉग आहे ना काहीतरी, कोई भी धंदा छोटा या मोठा नहीं होता, हाँ धंधे से बडा कोई नहीं होता, मेरी माँ कहती है, तो डायलॉग सांगा त्याला.
मोठा नाही होता.
नाही, धंदा धंदा आहे.
ठीक आहे, <laughs>
धंदा नाही केला तर सोयाबीनची टक्कर वाऱ्यानंच उडणार आहेत आणि आपण लोकांच्या चट्याच उचलणार आहे.
चालेल. महत्वाचा व्हिडिओ होता. आकाश भाऊ डांगे यांचं काठेवाडी शेळीपालन आहे आणि शेळीपालनाचं त्यांनी खूप सुंदर संगोपन केलंय. बागेमध्ये आहे, आजूबाजूला कुठे न्यायची गरज नाही. डोंगरामध्ये चार घंटे दोन घंटे फिरून येतात, शेळ्यांचं पोट भरते. चाळीस लिटर दूध दोन टायमाचं डेअरीला जातंय, सत्तावीस सव्वीस पिले पाजून. मग ह्या गोष्टीवर कुठेतरी विचार करा आणि शेळीपालनाला एका उंचीवर घेण्यासाठी प्रयत्न करा. हे बघा, माहितीसाठी, प्रशिक्षणासाठी, प्रमाणपत्रासाठी, सरकारी योजनेसाठी मी आहे ना. मी त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या करून सांगतोय. फक्त तुमची मेहनत करण्याची तयारी पाहिजे. नाही तर सर आणल्या होत्या चार शेळ्या, दोन पिले मेले ना, आता हे बाकी तुम्हाला इकून टाकायचं आणि फोन करतात मला,
खचून जाण्याचं नाही हा धंदा. कोणतीही गोष्ट जर अनुभव येत नाही, कारण लसीकरण ह्या गोष्ट सगळ्यात महत्वाची या धंद्यामध्ये.
समजत नाही ना तोपर्यंत. आपल्याला शेळीचं माहीतच का आहे.
जर लसीकरण किंवा काही जर कोणती गोष्ट ऍक्च्युअल जर आपल्याला माहित नाही झाली आणि जर आपण पहिल्या वेळेसच जर खचून गेलो तर मग समजायचं आपलं दुकान बंद झालं.
हां,
त्याच्यामुळे खचायचं नाही मेन म्हणजे काही हो, पुढं शिकल्याशिवाय अनुभव.
जोपर्यंत माहिती होत नाही, परिपूर्ण अनुभव येत नाही, तोपर्यंत तुम्ही ताण घ्यायचा नाही.
हो.
मेहनत करायची तयारी ठेवा.
आणि सर याच्यात एक मेन गोष्ट म्हणजे हे आपल्या म्हशीवर नाही ना, एकदा जनलं की पुन्हा बारा महिन्याला ती लागल आणि त्याच्यानंतर ही एक महिना समजा आता झाली आपल्याकडे गाभोलडी होईल किंवा जनली किंवा पिलू मेलं, एका महिन्यात परत लागून जाते ती.
महिना गेला की पाच महिन्यात पुन्हा पिलू पाहू पाहूच तर तुमच्या शेळीच्या पुढे दारामध्ये बच बच पिले खेळत येतं.
हो
हे लक्षात ठेवायचं वाक्य. शेपुडीमध्ये बच बच पिले हा शब्द मी नेहमी वापरतो, कारण पिले होतातच तेवढे.
हो.
मी एक गणित सांगितलेलं आहे, एक ह्या शेळीचं धन जर समजा मेलं नाही आणि हे जर आजारी पडे नाही तर दहा वर्षामध्ये एका शेळीचे एक कोटी होतात. जर मेलं नाही ना, आजारी जर पडे नाही, कंडिशन लक्षात ठेवा. नाही तर पुन्हा पुन्हा येऊन म्हणतात सर ही घ्या एक शेळी, नाही ही घ्या एक शेळी मला एका वर्षाने एक कोटी द्या.
द्या कोटी. <laughs> हो ना.
जर मेलं नाही आणि जर आजारी पडे नाही तर मग त्याच्यामुळे मर धाड थोडंफार आजार पजार ह्या गोष्टी याला असतातच, कारण याला उतलं बखळे उकांड्यासारखं आहे.
हो हो.
उकांडा जसं भरभर वाढत आहे का तसं हे धन भरभर वाढत आहे. आलं लक्षात? काय अडचणी असेल तर संपर्क करा आणि आकाश भाऊचा कृषी मंथन चॅनलला भेट द्या. आणि मी सांगितलं तसं वैजापूरला जर कधी जवळपास इथून नरसी नामदेवापासून जात असाल तर एकदा भेट देऊ शकता, पाहू शकता. चालेल, धन्यवाद. त्यांच्या मुलाखतीचा व्हिडिओ इथं बाजूला दिलाय, तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला मुलाखत डिटेलमध्ये पाहता येईल. धन्यवाद.